आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे अरे संसार संसार. वसंतरावाकडे जवळपास 2 एकराचा तुकडा होता. त्या 2 एकरावरती तो आपला मुलगा गण्या आणि पारुबाईला सांभाळत होता. या व्यतिरिक्त वसंतरावाकडे 2 छान बैल होते. एकाचं नाव होतं खंड्या आणि दुसऱ्या बैलाचं नाव होतं सर्जा. वसंतराव आपल्या दोन्ही बैलांच्या जोडीने त्याचा 2 एकराचा जो तुकडा होता त्याच्यामध्ये नांगरणी, कोळपणी, बाकीचे सर्व शेतीकामे त्या 2 बैलाकडून करून घ्यायचे. तसं बघायला गेलं तर सर्जा आणि खंड्या बैलाने वसंतरावांना चांगली साथ दिली होती. जवळपास 2 वर्षे ओलांडून गेले होते, पण पावसाचे नाव नव्हते. 2 वर्षापासून मोठा दुष्काळ पडला होता गावामध्ये. गावातील लोक आता हळूहळू शहरामध्ये स्थलांतरित होत होते, पण वसंतराव काय गाव सोडायला तयारच नव्हता. वसंतराव आपल्या मुलाला म्हणाला,
अरे पोरा, जवळपास 2 वर्ष झालं बघ, पावसाचं नाव नाही. आता अजून 2 महिने जर पाऊस पडला नाही तर यावर्षीही आपल्याला पेरणी करण्याची संधीच मिळणार नाही. मला वाटतंय आपल्यालाही ना इलाजाखातर हे गाव सोडावं लागेल.
त्यावर गण्या आपल्या बापाला म्हणाला, अरे नाना, कशाला काळजी करतोय तू? देवाच्या दरबारामध्ये कुठं ना कुठं न्याय असतोच की. तो बळीराजासोबत असला खेळ खेळणारच नाही. यावर्षी दमदार पाऊस पडेल बघ, आणि आपल्याला थोडंफार पैसे मिळतीलच की शेतीतून पाऊस झाला की. आतून वसंतरावाच्या बायकोचा आवाज आला,
तुमचं बाप लेकाचं बोलणं झालं असेल तर चहाचा एक एक घोट घ्या. आत्ताच आलं टाकून चहा बनवलाय. गरमागरम चहा पिऊन शेतामध्ये जावा आणि थोडंफार मशागत करून घ्या रानामध्ये.
शेवटी बाप लेकानं एक एक घोट चहाचा घेतला आणि ते बिचारे रानामध्ये निघून गेले. आता ते रानातील कामं अगदी काळजी लावून करत होता. आता अचानक ढगांची गडगडाट सुरू झाली. बघता बघता पूर्ण आभाळ पूर्ण ढगाने भरून गेलं. आता बाप आणि लेकाला आशा होती की आज मुसळधार पाऊस होणार आणि आपल्याला शेतीमध्ये पेरण्याची संधी यावर्षी देव देणार.
गण्या आपल्या बापाला म्हणाला,
अरे नाना, मी बोललो होतं ना यावर्षी चांगला पाऊस आहे. आता बघ वर किती काळं कुट्ट आभाळ झालंय. लवकरच पाऊस धो धो कोसळेल आणि ओढ्यामध्ये विहिरीमध्ये तुंब पाणी भरून जाईल बघ. यावर्षी आपण पेरणी करायचीच.
शेवटी वसंतरावाने आपल्या दोन्ही बैलांना खंड्या आणि सर्जा बैलाला एका झाडाखाली बांधले. हळूहळू पावसाला सुरुवात झाली. धो धो मुसळधार पाऊस पडतच होता, वरून विजांचा कडकडाट होत होता. आता जोरदार पावसाला सुरुवात झाली होती. तसा वसंतराव आणि गण्या आपल्या शेतातील मोडक्या छपरामध्ये जाऊन बसले. ते आपल्या छपराच्या कोडातून पावसाच्या कोसळणाऱ्या सरी पाहतच होते. अचानक आकाशामध्ये विजांचा कडकडाट झाला आणि एक वीज त्या झाडावर पडली. वीज झाडावर पडताच होत्याचे नव्हते झाले होते, कारण वसंतरावाचे दोन्ही बैल म्हणजेच खंड्या आणि सर्जा त्याच झाडाखाली बांधलेले होते. बघता बघता दोन्हीही बैल नाहीसे झाले. आता वसंतराव ओरडतच त्या आंब्याच्या झाडाकडे पळत गेला. दोन्हीही बैल आता खाली कोसळले होते. बघता बघता होत्याचे नव्हते झाले होते. वसंतरावाचा कोलमडलेला संसार परत एकदा मोडून पडला होता. कारण यावर्षी मुसळधार पाऊस तर झाला होता, पण आजवर ज्या दोन बैलांनी वसंतरावांना पेरणीमध्ये साथ दिली होती ते बैल आता जग सोडून गेले होते. जवळजवळ आता 15 दिवस झाले होते. शेतामध्येही ओपसा आला होता. बाकीचे शेतकरी जोमाने पेरणी करत होते, पण आपला बिचारा वसंतराव आणि गण्या बांधावरती डोळ्यातून पाणी टाकत फक्त त्यांना पाहतच होते. कारण पेरणीसाठी त्यांच्याकडे त्यांचा खंड्या बैल आणि सर्जा बैल कुठे उरला होता.